वळूया पुढच्या बातमीकडे. पीएम केअर फंडावरून सध्या नवा वाद सुरू झालाय. काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना पीएम फंडावरून जोरदार टोला लगावला होता. यालाच राऊतांनी प्रत्युत्तर दिलंय. फडणवीसांनी भविष्यावर बोलावं, भूतकाळ कशाला उकरून काढताय असं म्हणत राऊतांनी संताप व्यक्त केलाय.
आणि पीएम केअर फंडासारखा फंड हा माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना तयार करण्याकरता केंद्र सरकारने परवानगी दिली. कोविड करता तो तयार झाला. सहाशे कोटी रुपये त्या फंडात आले. एक नवा पैसा देखील ते खर्च करू शकले नाहीत. आणि आज अवस्था अशी झाली आहे की तो फंड सीएजीच्या नॉर्म्सप्रमाणे कोविड करता तयार झालाय, त्यामुळे इतरत्र खर्च करता येत नाही. त्यामुळे आता त्याच्यावर नेमकं काय करायचं या संदर्भात आमच्यासमोर प्रश्न आहे. त्यामुळे सहाशे कोटी रुपये आपल्या फंडात असताना, लोकांनी ते दिलेले असताना आणि लोक पटापटा मरत असताना एक नवा पैसा जे खर्च करू शकत नाही त्यांनी कोणाला किती शहाणपण शिकवावं हे देखील.
बघा, कोविड कोविडचा कोविडचा विषय बघा, मुख्यमंत्री आताचे काय बघा, सगळे खर्च झाले, म्हणजे त्याशिवाय का कोविड नियंत्रणामध्ये आणला तेव्हाच्या मुख्यमंत्र्यांनी?
शिकवणे असं त्यांनी
अख्ख्या देशामध्ये कोविडचे बळी जात असताना, भाजपा शासित राज्यामध्ये नदीमध्ये प्रेत फेकली जात असताना महाराष्ट्रामध्ये कोविडवर नियंत्रण मिळवलं, हे त्यामुळेच का? बघा, हे मूर्खासारखं बोलणं आहे सगळ्यांचं, भाजपवाल्यांचं. त्यांच्या अंगलट एखादी गोष्ट आली काय ते विषय दुसऱ्या टोकाला नेतात. हा विषय मराठवाड्यातील शेतकऱ्यांचा आहे. कोविडमध्ये काय झालं हा प्रश्न आता कोणी विचारलाय का?